नमस्कार मित्रमैत्रिणींनो, अगदी रक्षाबंधन आलं की सगळ्यांच्या घरी अगदी पारंपरिक पद्धतीने बनते ती म्हणजे नारळाची वडी. अगदी सुरेख दिसायलाही असते, खायला मस्त चविष्ट लागते आणि सगळ्यांची आवडणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांना. तर चला आज आपण आणखी जास्त काही न बोलता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात अगोदर मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 2 वाट्या घ्यायचे आपण इथे खोबरं. खोबरं खाऊन घेतलेलं आहे, अगदी त्याचा काळसर भाग घ्यायचा नाही, अगदी मस्त पांढरा शुभ्र भाग घ्यायचा आहे, त्यामुळे वडी जास्त काळसर होत नाही. आता आपण काय करायचं आहे, ही आपल्याला मिश्रण आपण खोबरं वाटायचं आहे म्हणून त्यामध्ये आपण घालणार आहोत दूध. दूध घालायचं आहे आपण इथे अर्धी वाटी, म्हणजे तुम्ही जर असं वाटायला गेलात वाटलं जाईल, पण दूध घातल्यामुळे काय होतं, छान असं वाटलं जातं आणि अशा पद्धतीने केल्यामुळे काय होतं, ती जी आपण वडी पाडतो ना ती अगदी सुरेख दिसते. आता इथे मी साय असलेलं दूध अर्धी वाटी घातले आणि छान असं आपण याला अगदी वाटून घ्यायचे, अगदी मस्त पेस्ट करायची. बघा आता इकडे छान दूध घातल्यामुळे चांगलं वाटलं गेलंय. आता आपण काय करूया, बाकीची कृती बनवायला सुरुवात करूया. कढई घ्यायचे, कढईमध्ये आपण 1 चमचा घालायचे तूप. तूप घातल्यानंतर तूप थोडंसं गरम होऊ द्यायचे आणि नंतर हे नारळाचं जे मिश्रण केलेलं आहे ते सगळं याच्यामध्ये आपण घालायचं. आता अशा पद्धतीने घातल्यानंतर आपण फक्त त्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे ते दुधाची साय. दुधाची साय नसेल तर तुम्ही मिल्क पावडर इथे 2 चमचे टाकू शकता, नाही घातला तरी हरकत नाही आहे. मी इथे 1 चमचा दुधाची साय घातली. त्याचबरोबर इथे 1 वाटी लागेल तुम्हाला साखर. तर 2 वाट्या तुम्ही जर नारळाचं किसलेलं खोबरं घेतलंय तर तुम्ही म्हणजे खवलेलं खोबरं घेतलंय तर 1च वाटी साखर, अगदी परफेक्ट आहे, कुठे गोड कमी जास्त होणार नाही. आता जसं आपण मिश्रण अगदी अगदी मिसळत जातो तसं तसं बघा ते थोडंसं पातळ होतं. आता हे पातळ झाल्यानंतर अगदी 5-6 मिनिटांनंतर ते बरंचसं जवळ येतं, म्हणजे त्याच्यातलं साखरेचं जे पाणी आहे ना ते सुकू लागतं. आता अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी झाली की नंतर पुढे आपण पुन्हा ढवळल्यानंतर ती कढई सोडू लागतं आणि बघा हे बरंचसं अगदी मिश्रण आपलं जवळ येत चाललंय. आता अशा पद्धतीने झालं की नंतर आपल्याला हे कसं कळतं की खोबऱ्याची वडी पाडण्यासाठी हे मिश्रण रेडी झाले. बऱ्याच जणांना जे नवे असते त्यांना बिलकुल कळत नाही, त्याच्यासाठी सांगते. जर स्टीलची तुमच्याकडे जर कढई असेल तर काय होईल, कडा असताना ज्या स्टीलच्या कढईचा त्या सगळ्या अगदी सुकू लागतात, म्हणजे बाजूच्या कडा सुकतात. नॉनस्टिकमध्ये एवढा कळण्यात येत नाही, म्हणून नॉनस्टिक असेल तर आणखीन उत्तम आहे. नाहीतर काय करायचं, थोडंसं मिश्रण एखाद्या ताटामध्ये तुम्ही घ्यायचं, छोटीशी प्लेट घ्या, नाहीतर त्याच्यावरती घेऊन अगदी त्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं, का बरंचसं आता हे मिश्रण तर थोडंसं गरम होतं.
म्हणून अगोदर मी थोडंसं थंड होऊ दिलं आहे आणि त्यानंतर आपण त्याचा गोळा करायचा. जर ह्या मिश्रणाचा चांगला व्यवस्थित गोळा झाला म्हणजे आपल्याला नारळाची वडी पाडण्यासाठी हे मिश्रण अगदी परफेक्ट झालं आहे. आता इथे एक चूक झालं की मी वेलची पूड घालायला विसरले होते, पण काही हरकत नाही, आपण आता घालूया. तर वेलची पूड घालायची आणि अगदी 1-2 सेकंड फक्त त्याला परतायचे आणि नंतर घातल्यामुळे उलट त्या वेलची पुडीची अगदी ना त्याच्यामध्ये अगदी सुवास छान राहतो. आणि इथे मी ट्रे घेतली आहे, तुम्ही ताटही घेऊ शकता. ताट घेतलं त्याच्यावरती तूप लावा. मी इथे अगोदरच बटर पेपर रेडी केला होता, त्याच्यामध्ये ठेवलं आहे. त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे, थोडेसे माझ्याकडे गुलाबाच्या पाकळ्या होत्या त्या घातल्या. ड्रायफ्रूट जरी नाही घातला तरी हरकत नाही. आणि त्यानंतर आपण हे मिश्रण याच्यावरती टाकायचं आणि टाकल्यानंतर ह्याला व्यवस्थित एखाद्या वाटीच्या पाठच्या भागाने किंवा स्पॅच्युलाने त्याला व्यवस्थित सेट करायचं. अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित सेट करा, म्हणजे तिथे तुमचे ड्रायफ्रूट्सही हलणार नाही आणि नाही घातलं चव मात्र तुम्हाला तीच मिळणार आहे. तर बघा आता व्यवस्थित स्पॅच्युलाने मी त्याला चांगलं सेट केलेलं आहे. आता ही आपली नारळाची वडी जेव्हा बनते ना तेव्हा तुम्ही त्याला नंतर नारळाचे वड्या पाडायच्या नाही, अगोदरच तेव्हाच तुम्ही त्याला अशा पद्धतीने वड्या पाडून ठेवायच्या, काढायच्या नाही, पाडून ठेवायच्या आणि त्याला अर्धा तास किंवा 1 तास त्याला वेळ द्यायचा. त्यामुळे काय होईल, आपली जी वडी जेव्हा आपण काढू ना तेव्हा तुटणारही नाही आणि आपल्या वड्या व्यवस्थित पडतात. आता बघा इथे मी ना अगदी त्याला 1 तासासाठी चांगलं थंड होऊ दिले. अगदी थंड होऊ द्या म्हणजे व्यवस्थित आपल्या वड्या निघतील. एखादी ट्रे दुसरी होती ती मी त्याच्यावर ठेवून असं उलट केलं आहे. उलट केल्यानंतर ह्याच्यामध्ये ते बटर पेपर आहे ना ते काढून घ्यायचे आणि जर तुम्ही ताटाला तूप लावलेलं असेल तर तुमचे तसेच काढायला मिळेल. बटर पेपर काढायचे आणि बघा किती सुरेख आपली जी नारळाची वडी रेडी झाली आणि ड्रायफ्रूट्स गुलाबाच्या पाकळ्या घातल्यामुळे अगदी सुरेख दिसतात, अगदी मस्त बनते. अशाच पद्धतीने तुम्ही करू शकता. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, झटपट बनणारी आहे आणि खायला म्हणा अगदी उत्तमच लागते. तर या सगळ्या बघा नारळाच्या वड्या अगदी व्यवस्थित निघतात, कुठे तुटल्या नाही आणि अशा पद्धतीने केल्यामुळे अगदी नारळ नारळ दिसत नाहीये, सुरेख वड्या दिसतात. आता ही वडी तुम्ही तोडूनही पाहाल ना तर अगदी मस्त व्यवस्थित तुटते. महिनाभर टिकणारी, खायला चविष्ट लागणारी अशी आपली ही नारळाची वडी रेडी झाली. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, प्रत्येकांकडे शेअर करायचं आहे. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरायचं नाही, कारण का मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओवर नारळाचे लाडूही दाखवले. आणि त्याचबरोबर पुन्हा आपण भेटायचे आपण एका छानशा रेसिपीबरोबर.